तुम्ही असं कसं जमवलं? म्हणजे या आता नवनिर्वाचित तुम्ही आमदार झालात, कसं जमवलं सगळं? दोन दिग्गजांचा तुम्ही पराभव केला, तुमचं मनातलं विजन काय? जाहीरनाम्यावरती आपण विजन छापतो निवडणुकीच्या वेळी, पण मनातलं विजन काय? कारण आपण आमदार होण्याच्या आधी असं ठरवतो की मी आमदार झाल्यानंतर मतदारसंघासाठी मला मनातलं विजन असं आहे माझं, असं काय विजन आहे का मनात तुम्हाला? म्हणजे आयुष्यात एखादं आयुष्यात असं विशिष्ट वय असतं जिथे एखादी स्त्री काळजात मुक्काम करते, तसं कधी तुम्हाला झालंय का? म्हणजे प्रेम कधी झालंय का आयुष्यामध्ये? राज्य तालुक्यातली जी शेती, त्या शेतीचं दुर्बलता, त्या शेतीची दुर्बलता कोणती वाटते तुम्हाला? डॉक्टर राजेंद्र सिंग निवडून आल्यानंतर यांच्याशी कधी चर्चा झाली का, भेट झाली का? नमस्कार. याआधी आपण आपल्या चॅनलवरती विशिष्ट शेतकरी, विशिष्ट व्यक्ती किंवा प्रगतशील शेतकरी यांच्या मुलाखती घेत होतो, परंतु आज विशेष अशा व्यक्तिमत्वाची आपण मुलाखत घेतो आहोत ज्यांनी आमदार नव्हे मित्र या टॅगलाईन वरती निवडणूक लढवली आणि जिंकली सुद्धा. अशा असे अजितदादाच्या राष्ट्रवादीचे आमदार मनोज दादा कायंदे आपल्यासोबत आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, मला एक सांगा, हे तुम्ही असं कसं जमवलं? म्हणजे या आता नवनिर्वाचित तुम्ही आमदार झालात, कसं जमवलं सगळं? दोन दिग्गजांचा तुम्ही पराभव केला.
खर तर मातृतीर्थ सिंदखेडराजा मतदारसंघामध्ये सातत्यानं तीस वर्षापासून एक हाती सत्ता होती.
बरोबर.
मध्यंतरी एक खेडेकर साहेब त्या ठिकाणी काही काळ आमदार होते आणि मग सातत्यानं शिंगणे साहेबच या ठिकाणी सत्तेवर होते आणि ते नेतृत्व या मतदारसंघाचं करत होते.
बरोबर.
तर मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं सातत्यानं एवढं एक हाती सत्ता असताना, एक हाती तुमचा विजय त्या ठिकाणी होत असताना कसल्या प्रकारचा विकास त्या ठिकाणी झाला नाही, जसे जनतेला, युवकांना, महिलांना अपेक्षित विकास होता तो झाला नाही.
बरोबर.
त्याच्यामुळेच कदाचित जनता माझ्या पाठीशी ठामपणे उभी राहिली आणि जनतेने निवडणूक हातात घेतली होती, त्यामुळं मला हे सहज शक्य झालं आणि जनतेचा विश्वास त्या ठिकाणी सार्थ ठरवण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी आता करतोय.
बरोबर.
खरोखर एक विजन असावं लागतं आणि कुठेतरी मनाची एक कोणताही नेता असो, तो मग नगरपालिकेचा नगरसेवक असो, जिल्हा परिषदेचा जिल्हा परिषद सदस्य असो, पंचायत समितीचा सदस्य असो किंवा तो खासदार असो, आमदार असो, तर त्याला एक जनतेप्रती प्रेम असलं पाहिजे, आपल्या कर्तृत्वाची जाण त्या ठिकाणी असली पाहिजे आणि ती जर कुठं कमी झाली तर निश्चितच मलाही पुढच्या वेळेस किंवा मलाही पुढचे जेव्हाही काम पडेल तेव्हा जनता माझ्यासोबत राहणार नाही.
बरोबर. बरोबर.
कारण मी जर त्यांच्या प्रती ते प्रेम कायम बाळगलं नाही, माझी जबाबदारी त्या ठिकाणी तिचं भान राखून मी जर काम केलं नाही तर निश्चितच मलाही ते भोगावं लागेल.
बरोबर. दादा, तुम्ही आता आमदारपदी विराजमान झाला, तुमचं मनातलं विजन काय? जाहीरनाम्यावरती आपण विजन छापतो निवडणुकीच्या वेळी, पण मनातलं विजन काय? कारण आपण आमदार होण्याच्या आधी असं ठरवतो की मी आमदार झाल्यानंतर मतदारसंघासाठी मला मनातलं विजन असं आहे माझं, असं काय विजन आहे का मनात?
खरं तर खूप व्हिजन म्हणजे असं वाटतंय की आता आपला मतदारसंघ बारामती सारखा त्या ठिकाणी झाला पाहिजे, सुजलाम सुफलाम त्या ठिकाणी झाला पाहिजे, तिथं शेतकरी सुखी असला पाहिजे, युवक सुखी असला पाहिजे, महिला भगिनी सुखी असल्या पाहिजे, समाजातील गोरगरीब त्या ठिकाणचे सुखी असले पाहिजे. असा एक मतदारसंघ माझ्या स्वप्नातील आहे. परंतु गेल्या पंचवीस तीस वर्षापासूनचा बॅकलॉग आणि अनेक रखडलेली कामं ते करण्यासाठी फार परिश्रम त्या ठिकाणी मला घ्यावे लागत आहेत आणि चोवीस तास काम करूनही मला वाटतं की किती पद शक्य ह्या पाच वर्षात ते होईल, परंतु मी नक्कीच सातत्यानं ते प्रयत्न सोडणार नाहीये, करतोय आणि ते शंभर टक्के मी पूर्णत्वास नेल्याशिवाय शांत त्या ठिकाणी बसणार नाही.
तुम्ही शंभर टक्के प्रयत्न करता असं. दादा, ही आपली मतदारसंघातली जी शेती आहे किंवा सिंदखेड राजा तालुक्यातली जी शेती, त्या शेतीचं दुर्बलता, त्या शेतीची दुर्बलता कोणती वाटते तुम्हाला?
खरं तर प्रचंड मेहनती आमचा शेतकरी राजा या ठिकाणचा आहे. खूप काबाड कष्ट रात्रंदिवस तो करत असतो, परंतु जो शेतीसाठी मुख्य जो स्रोत असतो पाण्याचा, तो सिंचनाचा स्रोत आमच्या दोन्ही तालुक्यात म्हणा, पूर्ण मतदारसंघात म्हणा, त्या ठिकाणी कुठेतरी पाण्याचा अभाव आणि सिंचनाचा अभाव, त्या तसे प्रोजेक्ट या अगोदर काही राबवले गेले नाही. कुठे मोठे तलाव करण्याची आवश्यकता होती, कुठे बंधारे जिथं शक्य होईल तिथं पाणी अडवण्याची शक्य आवश्यकता होती, तर त्या ठिकाणी ते करता आजपर्यंत कोणी केलं नाही आणि म्हणून कुठेतरी शेतकऱ्याला पाण्याच्या अभावामुळं शेती उत्कृष्टरित्या करता येत नाही. मेहनत किती घेतली तरी पाणी जरी नसलं तरी तुमचं उत्पन्न वाढू शकत नाही, ही मात्र सत्यता त्या शेतीमधली आहे. त्यामुळे त्यावर आपण सिंचनावर आपण चांगल्या पद्धतीचं काम करणार आहे. आणि विजेचाही जो विषय आहे तो आता आपण हळूहळू सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतो. शासनाने शेतकऱ्याला दहा एच पी पर्यंत, सात एच पी पर्यंत सॉरी वीज मुक्त दिलेली आहे, म्हणजे त्याला पैसे आता भरावे लागत नाही. तो एक चांगला दिलासा देण्याचं काम महाराष्ट्र शासन असेल, केंद्र शासन असेल, त्यांनी आपल्याला दिलेलं आहे आणि त्याचा नक्कीच आपण उपयोग या ठिकाणी घेतोय आणि सुरळीत लाईन सुरू करण्यासाठी आपण सातत्यानं प्रयत्न करतोय.
बरोबर. तर आता निवडणूक लागली, कोणतीही निवडणूक लागली, त्यात जातीपाती जातीपातीचं राजकारण केलं जातं, तर जातीपातीच्या राजकारणाबद्दल काय सांगता?
खरं तर काय कुठेतरी तुमचे खूप ड्रॉबॅक असतात किंवा डाऊनफॉल असतात की तुम्हाला दुसऱ्या विकासाचे मुद्दे झाकायचे असतात, तुम्हाला सुरत मतदारसंघाचा काय तुम्ही काय केलंय काय नाही केलं हे लोकांना कुठेतरी झाकायचं असतं आणि म्हणून कुठेतरी जातीवाद करायचा आणि जाती मध्ये गुंतवून ठेवायचं, दोन तीन समाजामध्ये तेढ निर्माण करायचे, हा इकडे गेला तर तो इकडे गेला पाहिजे, तो इकडे गेला तर तो इकडे गेला पाहिजे, अशा पद्धतीचं राजकारण करायचं आणि कुठेतरी ती पोळी भाजायचा प्रयत्न करायचा. परंतु यावेळेस ते काही शक्य झालं नाही, ते सगळ्यांनीच बघितलंय. आणि निश्चितच जातीपातीचं राजकारण आपल्या रक्तातच कधी नव्हतंच आणि ते भविष्यातही आपण कधी करणार नाही. आणि जातीपातीचा शिक्का या मतदारसंघावर जो लागलाय तो पुसल्याशिवाय मी त्या ठिकाणी शांत बसणार.
अं, दादा, अं, तुम्ही ज्यांच्या विरोधात निवडणूक लढवली, डॉक्टर राजेंद्र सिंग, निवडून आल्यानंतर यांच्याशी कधी चर्चा झाली का, भेट झाली का?
नक्कीच मी त्यांना भेटलो. मी दोन्ही आमच्या पराभूत माझ्या प्रतिस्पर्धी उमेदवारांना भेटलो आणि त्यांच्याकडून काय ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या नक्कीच त्यांच्याकडून शिकण्याचा प्रयत्न सातत्यानं करतोय. संपर्कातही मी बऱ्याच वेळा त्यांच्या असतो. जिथं कुठं मला खरोखर अडचण वाटत असेल आणि त्यांचा सल्ला घेतला पाहिजे तर मी निश्चित त्यांचा भविष्यातही सल्ला घेणार आहे.
अडचण.
आणि भेटल्या भेट झालीनंतर जेव्हा झाली तेव्हाही मी साधक बाधक मतदारसंघाबद्दल चर्चा त्या ठिकाणी केली. त्यांचेही मला बरेच कामाचे सल्ले त्या ठिकाणी त्यांनी दिले आणि एकंदरीत आमचा सगळा समन्वय चांगला आहे. आम्ही काही द्वेष भावनेतून एकमेकांकडे कधीच बघत नाही.
बरोबर. दादा, वैयक्तिक प्रश्न असे होते की अं, तुम्हाला म्हणजे आयुष्यात एखादा आयुष्यात असं विशिष्ट वय असतं जिथे एखादी स्त्री काळजात मुक्काम करते, तसं कधी तुम्हाला झालंय का? म्हणजे प्रेम कधी झालंय का आयुष्यामध्ये?
खर तर या सर्व गोष्टीसाठी वेळच मिळाला नाही. मी वयाच्या सक्रिय राजकारणात वयाच्या अठरा वर्षापासून आलो. जसं माझं बारावी कंप्लीट झालं तसं मी राजकारणात या समाजकारणात त्या ठिकाणी आलो आणि मग एकविसाव्या वर्षापासून विधानसभा अध्यक्ष युवक काँग्रेसचा, जिल्हा परिषदचा सदस्य झालो. जिल्हा युवक काँग्रेसचा नऊ दहा वर्ष अध्यक्ष राहिलो. या संघटनात्मक कामामध्ये, जनतेच्या सेवेमध्ये कुठं वेळच मिळाला नाही. आता शेवटी मी माझ्या कुटुंबावर जेवढं प्रेम करतो तेवढं कोणावरच करत नाही आणि सगळ्या कुटुंबावर माझं प्रेम असतंय.
बरोबर.
माझे सगळे कुटुंब त्या तसेच माझ्यावर प्रेम करतात, तेवढं मात्र सत्य आहे.
बरं. अं, दादा, आपले डॉक्टर राजेंद्र सिंग यांच्याकडून कोणता गुण तुम्हाला तुम्हाला असं घ्यावा असं वाटतं? कोणता गुण?
अनेक चांगले गुण आहेत त्यांच्याकडून घेण्यासारखे.
बरं. अं, दादा, मला एक सांगा, अजित दादांकडून काही आपल्या मतदारसंघासाठी काही वेगळा कानमंत्र मिळालाय का?
नाही, काम करत राहा. दादांचा कानमंत्र एकच आहे, काम करत राहा, दिलेला शब्द पाळत राहा आणि सातत्याने कष्ट करा, नक्कीच तुम्हाला यश मिळते आणि कुठेतरी कायापालट तुम्ही केल्याशिवाय राहत नाही, असं दादाचं कायम कानमंत्र आम्हाला असतो. आणि दादांचा कायम पाठीशी हात चांगल्या कामासाठी दादा कधीच मागे आपल्या येत नाही, म्हणजे हात सोडत नाही, कायम पाठीशी हात आपल्या ते ठेवतात.
दादा, एखादी निवडणूक आपण लढवतो आणि मतदारांना सांगतो मला मतदान करा, पण ते मतदान करून घेण्या घेणं आपल्याला मतदान पडणं ही तितकी कठीण गोष्ट असते. तसंच आमच्यासारख्या एखाद्या चॅनलवाल्याला समजा मला सबस्क्राईब करा, माझं चॅनल सबस्क्राईब करा, ती सबस्क्राईब करून घेणं खूप कठीण असते.
नाही, खरं आहे. खरं तर खूप परिश्रम या सगळ्या गोष्टींसाठी असतात आणि तुम्ही समाजाला आरसा दाखवण्याचं काम करता किंवा चांगल्या गोष्टी ज्या समाजात सुरू आहे ते दाखवण्याचं काम करता. निश्चितच हे काम चांगलं करत राहिलं तर तुम्हाला ते नक्कीच त्याच्यात यश मिळणार आहे, घवघवीत यश मिळणार आहे. माझ्या तशा शुभेच्छा असणार आहे. माझे मित्र जे आहेत गोपाळ उगले पाटील, त्यांचं आपली माती हे एक अत्यंत सुंदर असं चॅनल ते चालवतात, युट्यूब चॅनल. त्यांचं चॅनलला जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करावं अशी मी त्यांना मनापासून विनंती करतो आणि त्यांना त्यांच्या या चांगल्या कामासाठी आपण कायम बळ त्यांना देत राहू अशा त्यांना आपण त्यांच्या शुभेच्छा आपल्या त्यांच्या सोबत त्या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा त्यांना देतो.
धन्यवाद. धन्यवाद.